Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
स्फोटामुळं डोंबिवली हादरली. इमारतीच्या काचा फुटल्या, तीन किलोमीटर परिसर दहशतीत. डोंबिवली शहरातील केमिकल कंपनीत दुपारी बॉयलरचा स्फोट झाला. हा स्फोट इतका भयंकर होता ज्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील रहिवासी इमारतीच्या काचा फुटल्या.
Audio Jungle.
जवळपास तीन Kilometre परिसरात स्फोटाचा आवाज घुमला.
Audio Jungle.
स्फोटामुळे कंपनीत आगडोंब उसळला. त्यात शेजारील कंपन्याही कचाट्यात सापडल्या. या स्फोटामुळे पुन्हा एकदा डोंबिवली हादरली आहे असं चित्र पाहायला मिळतंय.
Audio Jungle.
ज्या ठिकाणी हा स्फोट झाला तिथून एक किलोमीटर अंतरावरील सोनारपाडा येथील एका बालरुग्णालयाच्या काचा फुटल्या.
Audio Jungle.
अक्षरशः काचांचा खच पडलेला दिसला. बंद पडलेल्या दुकानांचे शटर तुटून आतमध्ये नुकसान झालं.
Audio Jungle.
रस्त्यावर पार्किंगला असणाऱ्या गाड्यांच्या काचा फुटल्या. इमारतीच्या घरांच्या काचा, दुकानांचे बोर्ड, चाळीतील पत्रे हे देखील या स्फोटानं फुटलेले असून रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
Audio Jungle.
या दुर्घटनेत आतापर्यंत चार जणांचा मृत्यू झाला असून पंचवीस ते तीस जण जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे.
Audio Jungle. Audio.